हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे कांदा लसूण न वापरता अगदी साध्या आणि सिंपल पद्धतीनं कोबीची भाजी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात.
बनवते मी कोबीची भाजी. तर त्यासाठी एक कोबी घेतलेला आहे. आता ही वरली लेर आहे ना हिरवी हिरवी, ही काढून घेते. थोडीशी ना किडल्यासारखी वाटते, त्यामुळं ना वरलं सगळे पानं जे किडल्यासारखे वाटत आहेत ते सगळे काढून घेते मी अगोदर.
पहिलं बघा कोबी कापून घेते. हे बघा असं चाकू जरा मुंडा झाला, दुसरा घेते. तर बघा अर्धा करते, अर्धा ठेवते. दोन तीन माणसाला एवढा पूर्ण सरत नाही. हे मधलं हे काढून घ्यायचं. आणि ना मी ही कोबी ना लांबका लांबकाच कट करून घेणार आहे. वरला भाग जरा काढून घ्यायचा, जेवढा आपल्याला वाटतंय ना खराब आहे तेवढं काढून घ्यायचं असं. आणि ना आता याला असं लांबकं लांबकं कट करून घेणार आहे. हे असं लय बारीक कट करत बसणार नाही. इथं पाणी घेतले मी. आता ही कोबी कापलेला आहे ना पाण्यात टाकून घेते. तर बघा पाण्यात टाकून घेते. तर बघा असा लांबका लांबका कट करून घेते मी कोबी, तुम्ही बघू शकता. हा असा, आणि असं कट केला ना त्याच्यातून फक्त एवढं हा असा लांबका कट करून घ्यायचा. आता तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते भाजीला लागणारं. तर टमाटे घेतले तर असे मोठे मोठे कट करून, कोथिंबीर आणि घेतलाय कढीपत्ता आणि वाटाणे. आता कढई ठेवली आहे गरम करायला. कढई गरम झाली आहे चांगली. आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता बघा सगळ्यात पहिलं तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी आणि जिरे, जिरे मोहरी तळू द्यायचं आहे. त्यानंतर ना कढीपत्ता टाकून द्यायचा.
त्यानंतर टाकायचे हळद. हळद तेलातच टाकायचे. तेलात टाकल्याने काय होतं, कलर छान येतो हळदीला. आणि हिंग थोडंसं. आणि आता टाकून घ्यायचे कोबी. आता ही कोबी टाकून झालेली आहे. तर आता ही मी चांगली परतून घेते अगोदर. आता कोबी चांगली परतून झालेली आहे. तर याच्यामध्ये वाटाणे घालून घेते मी. तुम्हाला ना तिखट जास्त पाहिजे असेल तर याच्यामध्ये ना हिरवी मिरची घालू शकता तुम्ही, पण मी लहान मुलांसाठी बनवते माझ्या, त्यासाठी ना हिरवं तिखट टाकलेलं नाही मिरची हे काही. थोडंसं नंतर काश्मीरी लाल तिखट टाकणार आहे. आता ना कोबी चांगली तळली आहे, शिजली आहे. आणि त्या त्यानंतर ना ही मोठं मोठं कापलेलं टमाटर टाकून घ्यायचं आहे. आता ही बी छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही असं नंतर टमाटर टाकून बघा किती छान लागतं. आणि ना असं टाकलं की मग मऊ पण होतं टमाटर. ओ आपला आपल्याला ना कोबीला आणि टमाटर जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे, त्यासाठी ना आपल्याला कोबी आणि टमाटर जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे. तर आता याच्यामध्ये मी काय मसाले घालून घेते. सगळ्यात पहिलं धने पावडर, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल तिखट टाकते थोडंसं, आणि ना चवीनुसार मीठ. त्याला नाही कांद्याचा नाही लसणाचा वापर केलेला आहे. खूप छान लागते बघा अशा पद्धतीची, तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. कोबी टमाटर जास्त शिजवून घ्यायचं नाही, जास्त शिजवलं ना कोबी तेवढी टेस्टी लागत नाही. तर मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याला ना एक पाच मिनिट ताट झाकून शिजवून घेते मी.
पाच मिनिटामध्ये होते बघा ही भाजी. तर आता एक पाच मिनटं शिजवून घेते. तर बघा पाच मिनिट झालेली आहेत. आता बघूया आपली कोबी शिजली आहे का. तर बघू शकता मस्त अशी कोबी आपली शिजलेली आहे. तर पाणी पण आटलेलं आहे छान असं. तर बघू शकता किती छान झालेली आहे कोबीची भाजी आपली आणि अगदी पाच मिनिटामध्ये तयार होते आणि खूप छान आणि टेस्टी बनते. नाही कांदा नाही लसूण अद्रक काहीच वापरलेलं नाही, फक्त टमाटर आणि कोथिंबीर कढीपत्ता. मस्त अशी भाजी झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि आता चांगलं मिक्स करून घेते आणि आता गॅस बंद करून घेते.
अगदी साधी आणि सिंपल आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे.
काय त्याच्या गोऱ्याला चिमटा बसणार आहे.
जर तुम्हाला माझी साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.